असं म्हणतात की काही ठिकाणी आपण कितीही ठरवलं ना तरीही तिथून बोलवणं आल्याशिवाय आपल्याला काही जाता येत नाही आणि असाच काही अनुभव मला सुद्धा आला. ही जागा मंदिरापेक्षा जास्त काही आहे. इथे दगड बोलतात, पाणी पवित्र मानलं जातं आणि श्रद्धा सांगते भगवान श्रीरामांची इथे विश्रांती. हा व्हिडिओ त्या श्रद्धेबद्दल आहे जी शेकडो वर्षापासून इथे टिकून आहे. नमस्कार मित्रांनो, मी महेश आणि आज आपण कर्नाटकातील Belgaum जिल्ह्यातील हलसीजवळ असलेल्या एका अतिशय रहस्यमयी आणि पवित्र स्थळाबद्दल जाणून घेणार आहोत. ते ठिकाण म्हणजे ramtirth mandir रामलिंगेश्वर. इथे स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार भगवान श्रीराम स्वतः वनवास काळात येऊन गेले होते. Belgaumपासून सुमारे 40 किलोमीटर आणि खानापूरपासून 14 ते 15 किलोमीटर अंतरावर हे मंदिर जंगल आणि डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. या ठिकाणी पोहोचण्यासाठी थोडा पायी मार्ग, छोटासा ट्रेक आहे. आजही इथे काही प्रमाणात दाट झाडे, पक्ष्यांचा आवाज, पाण्याचा कुंड आणि विलक्षण शांतता अनुभवायला मिळते. हे ठिकाण पाहिल्यावर लगेच लक्षात येतं की हे साधं मंदिर नाही, हे तपश्चर्येचं आणि साधनेचं स्थान आहे. हे मंदिर दिसायला हेमाडपंथी शैलीसारखं वाटतं, कारण दगडी बांधकाम आणि नक्षीकाम आहे. मात्र इतिहासानुसार हे मंदिर कदम काळातील दगडी स्थापत्य शैलीत बांधलेलं मानलं जातं. भगवान राम खरंच इथे आले होते का? स्थानिक दंतकथा आणि श्रद्धेनुसार वनवास काळात भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण सह्याद्री परिसरातून प्रवास करत होते. त्या काळात हा संपूर्ण भाग दाट जंगल, ऋषीमुनींचे आश्रम, तपश्चर्येची स्थळे असा होता. भगवान श्रीराम अशाच पवित्र आणि शांत जागा निवडत असत, जिथे ध्यान, पूजा आणि विश्रांती करता येईल. Ramtirth नाव कसे पडले? तीर्थ म्हणजे पवित्र पाणी असलेले स्थान, जिथे देव किंवा महापुरुषांचा वास झाला आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार भगवान श्रीरामांनी बाण मारून ह्या पाण्याची निर्मिती केली आणि ह्या पवित्र कुंडात स्नान केले आणि भगवान शिवांची पूजा केली. श्रीरामाच्या चरणस्पर्शामुळे हे पाणी तीर्थ बनलं, म्हणून Ramtirth असे म्हटले जाते. रामेश्वरमला रामाने शिवलिंग स्थापलं, अनेक ठिकाणी शिवपूजा केली. त्याच श्रद्धेतून इथे शिवलिंगाची स्थापना झाली. शिवलिंगाला नाव पडलं रामलिंगेश्वर, म्हणजे श्रीरामांच्या स्मरणार्थ भगवान शिवांचे मंदिर.
इतिहास काय सांगतो? हे मंदिर कदंब राजवटीच्या काळात बांधले गेले. साधी पण मजबूत दगडी रचना शेकडो वर्षापासून आजही उभे आहे. आजही लोक मानतात, इथे ध्यान केल्यावर मन शांत होतं. महाशिवरात्रीला विशेष ऊर्जा जाणवते. हे स्थान इच्छापूर्ती आणि शांतीसाठी ओळखलं जातं. ही माहिती स्थानिक लोककथा, श्रद्धा आणि परंपरेवर आधारित आहे. ऐतिहासिक पुरावे मर्यादित आहेत. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा, तुम्ही रामतीर्थला भेट दिली आहे का? भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.